Shri Swami Samarth. Angarki sankashti chaturthi या 20 पैकी एक उपाय नक्की करा, सगळी संकट दूर होतील. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी Ganpati ची विधिपूर्वक पूजा करून Ganpati ला शेंदूर अर्पित करावे, गूळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवावे. ऊर्जावान वाटावे यासाठी Ganpati ला प्रार्थना करून 108 वेळा Shri ganeshay namah या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर Ganpati ला जास्वंदीचे फूल अर्पित करावे. धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करा. बाप्पाला दुर्वांची माळ आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे मूग टाकून मंदिरात दान करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास Ganpati समोर कापूर जाळून Om gan ganpate namah या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असला आणि यश हाती लागत नसेल, प्रत्येक वेळी काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, आपल्याला कामात यश मिळेल. पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri ganeshay namah लिहायला विसरू नका. लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात कोणाचे लग्न होण्यात अडथळे येत असतील, कोणत्याही प्रकारचे विघ्न येत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी Ganpati ला गूळ आणि दुर्वांचा 21 जुडी अर्पण करा आणि प्रत्येक अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करा. यामुळे लग्नात येणारे सर्व अडथळे हळूहळू दूर होतील. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी, घरातील आर्थिक संकट दूर करण्यासाठी Ganpati ला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. जर तूप गाईचे असेल तर अधिक चांगले आणि या नैवेद्याचे गूळ गाईला खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्थीपर्यंत करा. काही काळातच तुम्हाला घरात Ganpati चा आशीर्वाद दिसू लागेल. घरात शांततेसाठी असे म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तेथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. घरामध्ये देवी लक्ष्मीला बोलवायचे असेल तर शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना करा. हे यंत्र खूप लाभदायक आणि शुभ आहे. या यंत्राची प्रतिष्ठापना केल्याने घरात सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते.
प्रगतीसाठी जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये पदोन्नती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पांची मूर्ती घरी आणा आणि त्याची पूजा करा आणि हळदीच्या 5 गाठी अर्पण करा. या दरम्यान श्री गणाधिपतेय नमः या मंत्राचा जप करावा. कुटुंबाला संकटातून वाचवण्यासाठी तुमच्या कुटुंबात काही संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. Ganpati गजमुख आहे. असे केल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतो आणि भक्तांचे सर्व संकटही दूर करतो. मुलांच्या भाग्योदयासाठी, मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आपल्या मुलांना सोबत घेऊन Om gan ganpate namah या मंत्राचा जप करा. त्यानंतर मुलांच्या हातून बाप्पाला दुर्वा आणि लाडू प्रसाद म्हणून अर्पण करा आणि तो प्रसादाचा लाडू नंतर मुलांनाच खाऊ घाला. धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करा. बाप्पाला दुर्वांची माळ आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. मुलांच्या आरोग्यासाठी व मुलांचे आरोग्य सतत खराब होत असेल तर या दिवशी बाप्पासमोर 4 मुखी दिवा लावा. तसेच बाप्पाला मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करा आणि वक्रतुंडाय धीमहि या मंत्राचा 108 वेळा जप करा. सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे मूग टाकून मंदिरात दान करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास Ganpati समोर कापूर जाळून Om gan ganpate namah या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जर आपला जीवनसाथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन Ganpati समोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र 11 वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. व्यवसाय संबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास Ganpati मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. Ganpati ला सिंदूर अर्पण करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्यही दाखवावा. असे केल्याने सन्मान बल प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला फायदा होईल.
ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीरच मानले जाते. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून Ganpati चा आशीर्वाद मिळवू शकता. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि Om gan ganpate namah या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धीही होईल. संकष्ट चतुर्थी हा गणेशाला समर्पित दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आलेली आहे. तिला अंगारकी संकष्ट चतुर्थीही म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024ला आहे. या दिवशी Ganpati ची पूजा करण्यातच शुभ मुहूर्त दुपारी 2:43 ते 3:39 मिनिटांपर्यंत आहे. या व्यतिरिक्त दोन अजून मुहूर्त आहेत. पहिला संधिप्रकाश मुहूर्त 25 जून रोजी संध्याकाळी 7:21 ते 7:42 पर्यंत आहे. यानंतर रात्री उशिरा 12:04 ते 12:44 पर्यंत निश्चित मुहूर्त सुरू होईल. चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 10:05. Ganpati ला नैवेद्यात दाखवावा हे पदार्थ. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून श्री गणेशांना त्यांच्या प्रिय पदार्थांचे नैवेद्य दाखवावे. या दिवशी Ganpati ला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. याने Ganpati प्रसन्न होऊन मनोइच्छित फल प्रदान करतात आणि सुख सौभाग्याचा आशीर्वादही देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पित करू शकता. या दिवशी चंद्रोदयानंतर Ganpati श्लोक वाचून मगच हा उपवास सोडावा. अंगारकी चतुर्थी पूजा विधी. अंगारकी चतुर्थीला Ganpati ची पूजा करावी, सोबत हनुमानजींचेही स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. Ganpati ला उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पित करावे.
संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी Ganpati ला लाल सेंदूर लावावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात अशी मान्यताही आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये Shri ganeshay namah लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.